हाय, नमस्ते. आजचा विषय पण छान आहे. तर आजचा विषय आहे की नाही का, एखादी स्त्री डिस्चार्ज म्हणजे संतुष्ट एका पुरुषाकडून कशी संतुष्ट, म्हणजे आता एका पुरुषाबरोबर एखादी स्त्री हमबिस्तर झाली. हमबिस्तर म्हणजे झोपली. हमबिस्तर झाली, गर्लफ्रेंड असू द्या किंवा त्या माणसाची पत्नी असू द्या, तर त्या माणसाला म्हणजे नाही का तोपर्यंत त्यांनी जरी कामकिरडा केली त्या गर्लफ्रेंड बरोबर असू द्या किंवा पत्नी बरोबर असू द्या, त्याला तोपर्यंत नाही का त्याचं समाधान होत नाही मानसिकदृष्ट्या, की मानसिकदृष्ट्या त्याचं समाधान होत नाही की समोरची आपली पत्नी किंवा आपली जी गर्लफ्रेंड आहे ती खरंच आपल्याकडनं संतुष्ट झाली आहे का, सॅटिस्फाय झाली आहे का. तर हा विचार माणसांच्या डोक्यात चालू असतो. आता मी तुम्हाला सांगणार आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून की स्त्री तुमच्याकडनं संतुष्ट आहे का नाही, सॅटिस्फाईड आहे का नाही, तुम्ही ज्या गोष्टी करता तिच्याबरोबर कामकिरडा, की जसं तुमचं तुम्ही लगेच उत्तेजित होता, लगेच तुमचं नाही का तुम्ही सॅटिस्फाय होता किंवा तुमचं होतं, तर एखाद्या स्त्रीचं झाल्यावर स्त्री सॅटिस्फाय झाली का नाही हे ओळखणं खूप कठीण आहे. तर आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सोपं करून देते. तर समजला आजचा विषय, तर नीट लक्षपूर्वक ऐका. आजचा विषय काय आहे म्हणजे की एखाद्या स्त्री स्त्री संतुष्ट झाली आहे का नाही ते कसे ओळखायचे पुरुषाकडून. म्हणजे आता तुम्ही तो पुरुष आहे असं समजा तुमच्या, तर बघा आता ऐका. जोपर्यंत तुमची पार्टनर संतुष्ट होत नाही तोपर्यंत तुमच्या मनामध्ये हेच विचार चालू असतात की नाही का खरंच आपली पार्टनर आपल्याकडनं संतुष्ट आहे का नाही. ते कसे ओळखायचे मी तुम्हाला सांगते आता. आता कसं पुरुषांचे सर्व म्हणजे लिंग, पेनिस सर्व अवयव बाहेरच्या साईडला आहेत, ओके. तसे स्त्रियांचे जे वजायना वगैरे, वजायना बाहेर आहे पण जे अवयव आहेत ते आतून आहेत. म्हणजे स्त्री आहे ना, एक स्त्री फक्त एक पुरुष जो करताना जे फिलिंग येते, करताना जी फिलिंग येते ती फक्त आतून तिलाच फक्त ते फिलिंग दिसून ये, म्हणजे आतून ते समजतं, जाणवतं आतून. <laughs> कळलं? तसं पुरुषांचं बाहेर असतं त्याच्यामुळे ते दिसून येतं. तसं स्त्रियांची इंद्रिये आहेत जी लैंगिक, क्रिया होती ती आतमध्ये होते, त्याच्यामुळं एक फिलिंग, स्त्रियांमध्ये जी फिलिंग येते तर ती दिसून येत नाही, फक्त ती जाणवते. आणि ती कशी ओळखायची ती सांगते तुम्हाला. एखादी स्त्री तुम्हाला किती जरी म्हणली, तुम्ही विचारलं का तू संतुष्ट आहे का माझ्याकडनं, तुझं होतं का, झालं का, <laughs> ती स्त्री जरी तुम्हाला म्हटली हो माझं होतं, माझं झालं, तरी पण नाही का तुम्हाला विश्वास नसतो आणि तुम्ही त्या गोष्टींचा शोध घ्यायचा असतो तुम्हाला, खरंच आपल्याकडनं ती तृप्त होते का, तिचं समाधान होते का. टेन्शन घेऊ नका. तर ते कसं ओळखायचं की तुमची पार्टनर तुमच्याबरोबर सॅटिस्फाईड झाली का नाही <laughs> ते कसं ओळखायचं ते मी तुम्हाला एका ट्रिकमध्ये सांगणार आहे. तर ती ट्रिक ऐका, पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका कोणीही. ओके, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण ही जर सॅटिस्फाय जर झाली तुमची पार्टनर तरच <laughs> ती तुमच्याबरोबर राहील, नाहीतर जाईल तुम्हाला सोडून. तुम्ही 7 वेगवेगळ्या स्त्रियांना जरी विचारलं की तुमच्या नाही का भावना कशा आहे, म्हणजे तुम्ही कशा प्रकारे रिॲक्ट करता किंवा तुम्ही कसं <laughs> असं विचारू तर शकत नाही. तर जर 7 महिलांना जरी विचारलं तर प्रत्येकाचं म्हणजे एकच असतं की ते आतल्या आत त्यांना फील गुड, फील गुड म्हणजे एक त्यांना आतल्या आत चांगलं फील होतं करताना केल्यानंतर. तर सगळ्यांच्या म्हणजे नाही का भावना एकसारख्याच असतात. आता बघा, एखादी स्त्री जर उत्तेजित झाली तर काय होतं, ती उत्तेजित झाली की तिच्या म्हणजे नाही का वजायन्यामध्ये एक द्रव्य आहे ते म्हणजे होतं, द्रव्य तयार होतं. ओके, पण ते थोडंसं असतं तर तयार होतं. तर उत्तेजित झाल्यानंतर आणि जी तिची क्लिप म्हणजे आता तुम्ही समजून घ्या, तर ते खूप टाईट होते. ओके, उत्तेजित झाल्यानंतर खूप टाईट होते. जे पार्टनरचे आहेत ना त्या पार्टनरचे काय होतात, क्लिप हार्ड होते, म्हणजे तो भाग खूप हार्ड होतो एकदम. आणि जो वरचा भाग आहे, जो फिमेल चेस्ट, ते पण खूप जरी छोटे जरी असले तरी पण त्यावेळेस त्या टायमाला ते मोठे होतात आणि घट्ट होतात, हे लक्षात ठेवा. तसे निप्पल पण हे होतात, घट्ट होतात करताना. आणि एकदम त्या स्त्रीला एकदम ती तुम्हाला <laughs> पकडून ठेवल असं समजा. पण नाही का, पकडलच असं नाही, प्रत्येकाचं वेगवेगळं फील, अनुभव असतो घेण्याचा. तर खाली नाही का एकदम हार्डनेस येईल त्या स्त्रीच्या वजायनामध्ये, हार्डनेस. ओके, समजून घ्या आता, जास्त उकलून नाही सांगू शकत तुम्हाला. तर ते नाही का हार्डनेस होईल, वरती पण खूप घट्ट होईल आणि करताना उत्तेजित झाल्यावर होणार बरं का. आणि आता ह्या स्त्रीचं जेव्हा मन समाधान होतं, ती जेव्हा तृप्त होते, तर त्यावेळेस काय होणार, ह्या सर्व गोष्टी ज्या घट्ट झालेल्या आहेत, खालचा पण भाग पातळ होणार, सॉरी पातळ नाही, ढिला होणार, लूज होणार. ओके, त्या टायमाला करताना खूप हार्ड होणार आणि नंतर ढिला होणार, वरचं पण नाही का ढिल्लं पडणार मग नंतर, पण त्या टायमाला खूप हार्ड होणार सगळे निप्पल्स वगैरे, चेस्ट. तर याच्यातून तुम्ही समजून घेऊ शकता किती सॅटिस्फाय. आणि थोडासा द्रव्य दिसून येत नाही पण जाणवतं तुम्हाला, जर थोडंसं नाही का चिपचिपी चिपचिपी जाणवतं आणि थोडंसं लूज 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 होतं, जसं माणसाचं नाही का, माणसाचं माणूस संतुष्ट झाल्यानंतर त्याचं परत नाही का लूज लूज होतं तसंच. ओके, तर आता ह्याच्यावरनं तुम्ही समजू शकता की एखादी स्त्री नाही का डिस्चार्ज संतुष्ट झाली का नाही, हे तुम्ही ह्याच्यावरनं ओळखू शकता. कळलं, समजलं ना? <laughs> व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. एक चांगली माहिती सर्वांना दिलेली आहे, चुकीचा अर्थ समजू नका. ओके, कारण जसं आपल्याला तहान लागते, भूक लागते, तसेच ह्या गोष्टी पण लैंगिक लाईफ पण गरजेचं आहे प्रत्येकाला जीवनामध्ये. तर ही माहिती असली पाहिजे, कारण ह्याच्यावर सर्व पार्टनर वगैरे तुमचे थोडेसे आपल्याला माहिती असणे गरजेचं आहे. आणि ती माहिती मी तुम्हाला आपल्या मराठी भाषेत सांगण्याचा प्रयत्न करते. Okay, bye bye, see you.